बाया मंडळाचा झोप येत नाही.
हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय.
महाराज
हनुमान की जय.
हो, 44 घेतलेली मध्ये.
श्री गणेशाय नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः। उल्लंघिता भरतासी राम शोभेल मानसिया, जगीं होईल अपेशी सज्जनासी उल्लंघिता।
हे हनुमंता, अरे तू असणाऱ्या ठिकाणी रामाच्या असणाऱ्या कार्यासाठी आलेला आहे. जगामध्ये तुझं विंद या ठिकाणी लीन होईल बरं का असणाऱ्या ठिकाणी, कारण आम्ही जर गेलो ना तर देव सुद्धा सुखी होणार नाही. बोला.
औषधी मंद तेज होती वेगे शोभेल रघुपतिया. हे तुकवालिया पकेती भरत चित्ती दाखवा.
म्हणून असणाऱ्या ठिकाणी बाबा ह्या औषधी सूर्याचा उदय किरण पडल्याबरोबर मंद होतात, याकरता असणारा लवकर जाऊ द्या.
उदया येता औषधी मंद तेज होतिया, वेगी शोभेल रघुपतिया. हे तुकवालिया पकिती भरत चित्ती सुखावा.
जेणेकरून असणाऱ्या ठिकाणी बाबा भरताला हे सुखी करायचंय, तिकडं रामप्रभू सुद्धा सुखी झाला पाहिजे. दोन्ही घरी असणाऱ्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. बोला.
उदया येता बसी त्यासी मारोती निश्चितिया. रही माझी जाणे शक्ती बालपणी ख्याती केली जे.
जी ख्याती असणाऱ्या ठिकाणी भगवंताने केलेली आहे बाबा, चरित्र असणाऱ्या ठिकाणी हनुमंतराय असणार पुरेपूर भरताला असणाऱ्या ठिकाणी सांगतील, सुख या ठिकाणी देतील आणि मग नंतर या ठिकाणी जातील.
आता तरी झालो कनक श्याम भजनी आवंत्यकाळ रहिबा पुढे कोण मशक उदया देखयावया.
भरताला राग आला आणि असणारा बोलू लागला, ए हनुमंता, अरे सूर्य असणाऱ्या ठिकाणी आमच्या पुढे मशक आहे, हे असणार आमच्या पुढे उगवणार नाहीये. बोला.
आई कोण उदर बोलत भरताच्या तर बोला तरी ते खरं तर कपी उत्तर ऐकत.
असं प्रत्युत्तर भरताचं ऐकल्याबरोबर असणार बरं का हनुमंताला सुद्धा आनंद झाला.
न साधता राम कार्यासिया.
हो.
उदया पावता विषया.
हो.
समूळ शेती नदी त्यासी.
हो, हो.
बाणा देसी शताब्दी.
अरे हनुमंता, अरे या सूर्याचा उदय जर या ठिकाणी झाला तर याच्या कंडाला असणाऱ्या ठिकाणी इळा घालून याला असणाऱ्या ठिकाणी मारण्याची ताकद आहे, असं भरताचं वचन ऐकल्याबरोबर हनुमंतराला आनंद झाला.
ऊन उशीर होईल जरी तरी पर्वत बांधाचिया होय सोन्या राम शर्या तना माझारी पावविना.
हो ए हनुमंत हनुमंत हनुमंता, तुला जाण्याकरिता जर या ठिकाणी वेळ होत असेल, तुझी गती जर या ठिकाणी कमी पडित असेल तर मी तुला बाणावर बसून असणाऱ्या चोळांचळ पर्वतावर पाठवतो.
एका जनार्दना शरण हनुमान देवीला समाधान अति गोड निरूपण सावधान परिसार.
अशा प्रकारे असणाऱ्या ठिकाणी बाबा हनुमंत भरताचं अंतर जाणलं बरं काय, आणि अंतर जाणून जी पुरेपूर या ठिकाणी धावत्या वेगामध्ये रामचरित्र कथा असणारे हनुमंतराय सांगतील आणि सांगितल्याच्या नंतर समाधान करून असणाऱ्या ठिकाणी जातील. बोला.
चतुर एका जनार्दन करिता निजगुणानुकथना शब्दाशी परित निरूपी तो सारा.
अशा प्रकारे असणारे नाथबाबा असणाऱ्या ठिकाणी आपल्या असणार सद्गुरूला शरणागती करून सांगणार बाबा सुंदर प्रकारचं चरित्र असणार भरताला हनुमंताच्या ठिकाणी सांगतील आणि नंतर असणाऱ्या ठिकाणी रामप्रभूच्या भेटीला जातील.
होय निरूपी करीन राहे उपदार निज तटाकावया महिना राहून गेला साक्षत्वे.
भरताचं अंतर या ठिकाणी कळालं बरं का असणार, कळाव बरं का असणाऱ्या ठिकाणी या दोन्ही भक्ताचा संवाद असणाऱ्या ठिकाणी इथपर्यंत या ठिकाणी झालेला आहे. आणि सुंदर असणाऱ्या ठिकाणी चरित्र पुढच्या अध्यायाच्या ठिकाणी हनुमंतराय असणाऱ्या ठिकाणी भरताला सांगतील.
कदाचित चुकवून जाय मनवून याल उभा आहे सरस्वती नागर आहे भरतान हे मात्र.
मग या ठिकाणी असणाऱ्या बरं का चित्ताला समाधान झालं बरं का हनुमंतरायाच्या, आणि समाधान होऊन भरतालाही समाधान करण्याचं कार्य हनुमंतराय करू लागलेले आहे.
तरी भरवसा नाही कोटी मला ऊन हिरा माझी मलकाची घालो केला वकटी आती संकटी सांडिला.
अशा प्रकारे असं संकट त्या ठिकाणी मारुतरायाच्या समोर आल्याच्या नंतर ठाम मताने असणाऱ्या ठिकाणी विचार केलेला आहे.
लागला तेथ तेथ काही न करे मता सोडून हा मुदी चित्त क्षण जाता मज केले.
माणसाचं असणाऱ्या ठिकाणी हृदय स्थिर झालं पाहिजे बरं का असणार. स्थिर हृदय त्या ठिकाणी असणाऱ्या हनुमंतरायाचं असणाऱ्या झालं. भरताला आनंदामध्ये असणाऱ्या रामचरित्र असणाऱ्या ठिकाणी सांगू आणि नंतर असणाऱ्या ठिकाणी जाऊ बोला.
स्वभाव माझा करोनी गोळा, एकाएकी पालटो निखिला, उपाय सर्वथा तुटला, पडल्या पडल्या गागरिया.
हनुमंत असणाऱ्या ठिकाणी बोलू लागलेले बाबा असणार भरताच्या प्रेमापोटी असणाऱ्या ठिकाणी आपल्याला कुठेही जाता येत नाही. कथा जर नाही सांगितली तर तिकडे देव या ठिकाणी रागावल आणि देव जर रागावायचं तर आपण जर गडबडीनं जायचं तर भरताचा निर्धार काय करावं? बहु संकटाच्या ठिकाणी हनुमंतराय पडलेला आहे.
धने मी मौनी आहे म्हणून वाटेसी सोय होये, निज कीर्ती होय गाये, करू काय मी आता.
मारुत्या विचार करू लागला बाबा असणाऱ्या ठिकाणी स्वमुखानं असणाऱ्या ठिकाणी कीर्तीचं वर्णन या ठिकाणी मी कसं करू बरं का, असा विचार करू लागलेला आहे.
काही न बन सर्वथा चौखारी होती तत्वता, शरणालो साधू संता,
हो.
विचार आता मज सांगा.
आणि मारुत्र्याने असणार शरणागती साधू संताला त्या ठिकाणी केलेली आहे बाबा. आणि असणाऱ्या ठिकाणी सांगितलं बाबा याच्यातून मला असणारे मोकळं करा.
हे प्रेमाचे बोल प्रेमे उथळती सखोला, नेने पदबंधी उत्पत्ती, नेने प्रेमाचे बोल प्रेमे उथळती की सखोल, नेने पदबंधी उत्पत्ती विघनाथ
रीग नाही.
या लागी करी स्वामीनाथा, मज बोल नाही सर्वथा, वरदा समाधी माझा ठेवू आता क्षमा किजे.
हनुमंत असणाऱ्या ठिकाणी म्हणू लागले बाबा असणाऱ्या ठिकाणी वर्ण आश्रम जाती या ठिकाणी आम्हाला नाहीये, पण तुमच्या कृपेचे पोसणे आम्ही झालो नारायणे, अशा हनुमंताच्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
तव करपालु साधुजना उभय हासे आलिंगुना, सोय बोलत झाले वचन अमृताहुनी सुखकारी.
लगेच हनुमंत असणाऱ्या ठिकाणी भरत दोघांना असणारा आलिंगन दिलं, चित्ताला समाधान केलं असणार आणि अमृताचे गोड बोल असणार बोलू लागलेला आहे.
आय तुका भाकी दोन्ही करुणा कासयासी होतो शिजिना स्वतः एका जनार्दना येथे तू कोण परिहारा.
हे देवा, परिहार देण्याकरता जनार्दन माऊली असणाऱ्या ठिकाणी आपल्या शत्रूला शरणागती करतात आणि पुढचं निरूपण सांगायला बोलला.
तुझे विमुखे हे कथा आवडली शिरगुरुनाथा वाचे वचनानी भक्ता सोय तत्वता होऊन गेला.
हे देवा, अरे तुला असणारी तुझी कथा आवडली, तूच या ठिकाणी वक्ता झाला आणि तूच श्रोता झालेला आहे. बोला.
हो गुप्ता फुक भरोनी मजकेसिया आवडे स्वामीच्या मानसिया ध्वनी वाजवे जैसी कैसिया सबंध मसकेसिया सिंगा.
देवा देवा, असणाऱ्या ठिकाणी लाकडाची असणाऱ्या ठिकाणी बासरी असती, पण त्या बासरी वाजवणाराचा जो असणाऱ्या ठिकाणी आवाज असतो ना, जसं जसं गायलं तसं तसं वाजती. तसं देवा ही बासरी आहे आणि वाजवणारे तुम्ही आहेत. बोला.
ऐसे निज कृपा साधू वचना येणी वविला एका जनार्दन उल्हास पावनी चौगुण लोटांगण विनयित.
लगेच असणाऱ्या ठिकाणी वर काय नाटक असणाऱ्या जनार्दन माऊलीला लोटांगण सुद्धा शरणागती करतात. इकडे असणार वर का रामप्रभू सुद्धा असणार आनंदित होतात, भरत आनंदित झालेला आहे.
आय पुढील कथानुसंधान भरतरा कथा श्रवणा करून कविते पूजना बाणी बैठोनी बोलविले.
अशा प्रकारे असणाऱ्या ठिकाणी बघा हनुमंत असणाऱ्या भरताचं समाधान करतील, समाधान करून असणाऱ्या ठिकाणी रामचरित्र ऐकतील आणि हनुमंताला बाणावर बसून बोलवतील. बोला.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एका कारणिक्या भरत हनुमंत दर्शन नाम सप्तमाध्याय पुढा.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
श्री गुरुनाथ देव तुका पंढरीनाथ
यानंतरचे वाचक विश्वनाथ महाराज आडगावकर राहतील आणि सूचक म्हणून बालासाहेब महाराज पिपरीकर राहतील आणि त्यांच्या पुढचे सुग्रीव महाराज बलसेकर राहतील आणि ओंकार महाराज श्रीधारेकर राहतील. त्यांनी मंडपात येऊन बसावे अशी आपल्याला विनंती आहे. सर्व गावकरी मंडळीला विनंती आहे, पहाटेचे 3 वाजलेले आहे, काकड्याला उठायची वेळ झालेली आहे. बाहेरगावून आलेल्या महिला मंडळी मंडपामध्ये आहेत..